श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित लातूर college of physiotherapy,
pharmacy, science, nursing,
BCA आणि ITI
आणि राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक, लातूर.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physiotherapy,
GNM nursing, BCA, B pharmacy, आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 9403890372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
शिक्षक, आपल्या शाळेत गणिताला शिक्षक, आपल्या शाळेत गणिताला शिक्षक. आता मिळालाच पाहिजे. आपल्या गावात गणिताला शिक्षक, आपणाला गणिताला शिक्षक, आपणाला गणिताला शिक्षक. मी सरपंच पांडुरंग गोमारे. आज आपल्या जनता विद्यालय लोदगा येथे आपल्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असल्या कारणास्तव आणि विद्यार्थी माझ्याकडे आल्यामुळे गणित हा विषय शिकवण्यासाठी आपल्या शाळेत अद्याप शिक्षक उपलब्ध नाही. मी मुख्याध्यापकांना चौकशी केली असता मुख्याध्यापकांनी मला लेखी स्वरूपामध्ये आम्ही गणित हा विषय शिकवू शकत नाही असं मला लेखी दिलेलं आहे व त्यांची अडचण सांगितलेली आहे. त्या कारणास्तव आम्ही आमच्या विद्यार्थ्यांचं वर्षाचं नुकसान होऊ नये आणि दहावीचा विषय तर फार गांभीर्यानं घेतला पाहिजे, म्हणून मी व पालक, ग्रामपंचायत व विद्यार्थी यांनी मिळून आम्ही आज इथे ठिय्या आंदोलन करण्याचं ठरवलं आहे. जोपर्यंत आम्हाला गणित हा विषयाचा शिक्षक मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.